त्यांचं म्हणणं आहे की तुम्ही बंदुकीसाठी कार लावला म्हणते आता मी इथं झालेला सगळं सांगितलं तर एन सी एलो म्हणते आता मला म्हणलं मी त्यांना मला विसरून घेऊन बंदूक लावली माझी एक थोडी चेन नेली मी त्या दिवशी होश मध्ये नव्हतो ज्या दिवशी आणलं त्या दिवशी बाईक दिल्यावर मला काहीच कळत नव्हतं मला तुम्ही असं मार लागलेला आहे तरी नाही ना आणि मग एम सी फडा म्हणली आम्ही एम सी नाही आम्हाला माझा शेअर एस एसपी मॅडम त्यांची वाड वगैरे बसणार अच्छा म्हणजे बंदुकीसाठी करता असं पोलिसांचं म्हणणं म्हणणं त्यांनी असे तुम्ही न्यूज दिली म्हणले मी तर कोणाला अशी न्यूज दिलेली नाही आम्ही काय बोललेलं नाही आणि आम्ही काढ आणि माणस आम्हाला ती आम्हाला नाही आमच्यावर जे अत्याचार झालाय जी घटना घडली ती सत्यनं सांगायला आलो आम्ही बरं दाखल नाही केलं काय भूमिका असणार दाखल नाही केलं तर जिल्हा अधिकारी पशी बसणार नाही तर आत्मदान करणार बाळा सगळी घेऊन आत्मदान करणार